Mahayuti सरकाराचं काम खूप छान चालू आहे. आपले मुख्यमंत्री devendra fadnavis जी आणि आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ह्यांच्या दोघांनी जी जोडी बनवली आहे कामासाठी ती अप्रतिम आहे. दोघांचे कामं एकदम जोरात चालू आहेत. आपलं मुंबईमध्ये बघाल तर तुम्ही मेट्रो बघा, सगळे CC road केलेले आहेत. चाळी चाळीमध्ये जाऊन तुम्ही बघितलात तरी सगळीकडे कामं केलेली आहेत. त्याच्याशिवाय त्यांचे आता नवीन हायवे बनत आहेत, त्याच्यानंतर मेट्रो बनलेली आहे, अंडरग्राऊंड मेट्रो बनलेली आहे, कोस्टल रोड बनलेले आहे. हे सगळे त्यांनी कामं केलेलीच आहेत आणि ते आपल्या डोळ्यासमोर आहेत. त्यांचे वादे त्यांनी जे केले होते ते सगळे त्यांनी पूर्ण केलेले आहेत आणि ह्याच्या पुढे पण ते करतीलच ह्याची मला खात्री आहे. लोकांना रोजगार ऑलरेडी मिळालेलाच आहे. या सगळ्या तुम्ही प्रोजेक्ट जर बघाल, आता मेट्रोमध्ये जसं झालं तसं त्याच्यामध्येही लोकांना रोजगार भेटलेला आहे. शिवाय दुसऱ्या दुसऱ्या स्कीम्स आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये लोकांना रोजगार भेटलेला आहे. तर रोजगार ऑलरेडी त्यांना भेटलेला आहे आणि अजून ह्याच्या पुढे पण भेटेलच.